नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन व्हिडिओमध्ये. आता ही लाईट आता रात्रीचे वाजलेत सव्वा आठ आणि आपण आहोत आता हायवेला आणि त्याच्यामुळं लाईट नाही आहे रोडवर आणि आपण नॅचरल लाईटच यूज करतोय, त्याच्यामुळं पिंक दिसतंय थोडंसं व्हिडिओ आपला. ॲडजस्ट करून घ्या मित्रांनो. तर चालू करूया आजचा. आज अर्निंग कसं झालं मी तुम्हाला सांगेल. तर बघा मित्रांनो, आज पहाटे पाच वाजता आपल्याला फोनवरचं भाडं होतं, पुणे स्टेशनला जायचं होतं. तर पुणे स्टेशनला आपण जवळजवळ सहा वाजता पोचलो. सव्वा पाच सहा पाच वाजून दहा मिनिटांनी निघालो होतो, तर पावणे सहापर्यंत पोचलो तिथं. तर कस्टमरकडून कॅश घेतले चारशे रुपये. तर येताना काय झालं मित्रांनो, थोडं बाहेर पडलो आणि आपला काय प्रॉब्लेम काय, वायपरची वायरिंग आहे ना कट आहे. तर आता ते वायरिंग कट असल्यामुळं फ्यूज आहे ना, आता वायरिंग कट आहे आणि आपण थोडी रिपेअर केलं होतं, पूर्ण वायपर वगैरे रिपेअर केलं होतं, पण आता परत तोच प्रॉब्लेम येतोय. काय होतंय की फ्यूज आहे ना जळतोय कटिंग असल्यामुळं, वायर कुठेतरी कट आहे, शॉर्ट आहे, त्याच्यामुळं फ्यूज उडतोय. आणि उडला फ्यूज तर काय होतंय की गाडी चालू राहतीये मित्रांनो, न्यूट्रल दिसत नाही, इंडिकेटर दिसत नाही आणि वायपर बंद आहे तो चालू होत थोडक्यात. तर मग हा प्रॉब्लेम येतोय, त्याच्यामुळं मग काय रिस्क घेतली नाही, तसाच पटकन घरी आलो आणि गाडी लावली. आता दुकान काय बंद, आता शेजारीच दुकान आहे आमच्या रोडवरच, तर दुकान उघडतं नऊ साडेनऊ वाजता. गाडी लावली, मस्त झोपलो दोन तास, परत येऊन घरी आणि मग दहा वाजता गाडी काढली, फ्यूज घेतले, फ्यूज बसवले, मग काय चालू ठेवलं आणि वायर जे वायपर आहे आपला त्याचे वायर्स काढून टाकले, म्हणजे वायपर बंद ठेवला आता सध्या तरी. बघू पुढं काय होतं इथे. तर बिझनेस कसा आहे, ते चारशे रुपये घेतले आपण आणि घरी आलो आणि दहा वाजता चालू केलं. तर दहा ते एक वाजेपर्यंत उबरला आपण दोनशे सहासष्ट रुपये केले होते, म्हणजे जास्त काही अर्निंग झालं नाही. तर तीन का चार ट्रिप होत्या आणि मी म्हणलं आज काय मोठ्या ट्रिप पण पडत नाही आहे, त्याच्यामुळे ज्या ट्रिप येईल त्या उचलल्या. दोनशे सहासष्ट एक वाजेपर्यंत केले. rapido ला एकशे पंचावन्न रुपये केले होते आणि बाकीचे चारशे रुपये सकाळी प्रायव्हेट बुकिंग. मग घरी गेलो, आराम वगैरे केला, जेवण वगैरे केलं, झोपलो. नंतर आलो चार वाजता परत. आता चार वाजता तर मित्रांनो तुम्हाला एक सांगणं आहे की आज रेट आहे ना व्यवस्थित होते, चांगले होते उबरचे. नॉर्मली कसं कमी असतंय, आज कमीत कमी पंचावन्न रुपये भेटतात ते आपल्याला कॅश आणि कमीत कमी अठ्ठेचाळीस रुपये बिलिंग होते कस्टमरचं. तर आता उबरनी काय केलं, इन्सेंटिव्ह देत आहे ना, आणि तीनशे रुपये इन्सेंटिव्ह तर आहेच आहे, आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये सात ते आठ रुपये मायनसला टाकतंय. म्हणजे तुम्ही जर इन्सेंटिव्हच्या तीनशे रुपयाच्या ट्रिप्स जरी कंप्लीट केल्या तर ते हे इथं जे मायनस होते ना ते कट होणार, त्या तीनशेमधून कट होणार, म्हणजे सात आठ रुपये प्रत्येक ट्रिप मागं कस्टमरकडून तो घेतोय आणि आपल्याला मायनसला टाकतोय. मग ही शाळा आहे. बरं ठीक आहे, चांगलं आहे की बाबा कॅश तरी भेटते आपल्याला, कॅश तरी येते कस्टमर कसं आपल्याकडे जास्त. तर चांगलं ट्रिप आजचा सारखा रेट असेल तर मजा येते कामाला. आता बघा मी पंधरा ट्रिप मारल्यात, अकराशे साडे अकराशे रुपये केलेले आहेत. हायवेला थांबलोय मुकाई चौकाच्या सरळ पुढं, विकासनगरकडं रोड जातोय तो देव रोडकडं, तिथं कॉर्नरला थांबलोय मी. आता इथून बघू एक दीड दोन तास तरी आपण ऑनलाईन राहण्याचा प्रयत्न करू, अजून बिझनेस करायचा प्रयत्न करू. तर अकराशे साडे अकराशे रुपये काहीतरी झालेले आहेत आतापर्यंत. आणि उबरचे ते बारा सॉरी उबरचे अकराशे रुपये झालेत, अजून चारशे रुपये ते पुण्याचं भाडं होतं त्याचं, ते म्हणजे पंधराशे. आणि rapido चे शंभर एकशे पंचावन्न म्हणजे सोळाशे साडे सोळाशे रुपये मस्त बिझनेस झालेला आहे. आणि तीनशे वीस रुपयाचा आपण सी एन जी फुल केला होता. तर बघूया अजून प्रयत्न करूया मित्रांनो, एक दीड तास तरी ऑनलाईन राहण्याचा प्रयत्न करूया, कारण घरी कोण नाही आहे. घरीचे जर आले घरचे जर आले मग आपण जाऊ घरी, बाहेर थांबूया. ट्रिप पडते. आता गोटू टाकले आपण इथून विकासनगरवरून गुरुद्वारा चौकाचं गोटू टाकलेलं आहे. ट्रिप पडली तर खूपच मस्त आहे, वेट करूया. तुम्हाला दाखवतो कशा कशा ट्रिप्स पडलेल्या आहेत मित्रांनो, कशा मारल्या ट्रिप्स.
तर पहा मित्रांनो, आपण हे गोटू टाकलेलं आहे अकराशे बघा एक हजार एकशे सत्तावीस, पंधरा ट्रिप मारलेले आहेत. तर कशा कशा ट्रिप्स मारलेल्या आहेत ते आपण हे बघा. आता हे कमीत कमी बघा अठ्ठेचाळीस रुपये रेट देतोय हे बघा, दोन किलोमीटरची ट्रिप आहे, जस्ट एंड केली होती आठ वाजता. अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस त्रेसष्ट अठ्ठेचाळीस एकाहत्तर सदुसष्ट एकावन्न, म्हणजे हे कमीत कमी अठ्ठेचाळीस तरी देतच आहे मित्रांनो. एक हजार एकशे सत्तावीस. आणि rapido बंद करून ठेवलंय, त्याचे एकशे पंचावन्न. आणि काय आहे मित्रांनो, आज आपण कॅश जास्त घेतलेली आहे कस्टमरकडून, त्याच्यामुळे ऑनलाईन कमी पैसे झालेले आहेत आपल्याकडे. आज ऑनलाईन पे आपण जे गुगल पे गुगल पे बिझनेसला घेतोय ते किती दाखवतो तरी पण तुम्हाला, हे बघा जवळजवळ आठशे रुपयेपर्यंत आपण घेतलेले आहेत. तर आज चांगलं अर्निंग झालेलं आहे मित्रांनो. तर तरीही बघूया अजून एक तासभर वाट बघूया.
तर फ्रेंड्स सव्वा नऊ वाजलेले आहेत आणि आपण आलो आहोत घरी. तर तिथून आपण एक प्रायव्हेट बुकिंग घेऊन मुकाई चौकात आलो होतो, तर त्याचे तीस रुपये घेतले आणि तिथून मग खूप वेट केलं की ट्रिप काही पडली नाही. मग आलो आपण ई एम टी घरी. तर घरी आल्यावर आता तुम्हाला मी बिझनेस दाखवतो, टोटल किती अर्निंग केलं, सी एन जी कितीचा भरला आहे ते सगळं लाईव्ह प्रूफ दाखवतो.
तर पहा मित्रांनो, उबरला तर एक हजार एकशे सत्तावीस रुपये केलेले मी तुम्हाला दाखवले. तर हे उबरचे आहेत एकशे पंचावन्न, rapido चारशे साठ. तर आता त्याच्यामध्ये चारशेचं तर आपण पुणे स्टेशनला सोडलं होतं आणि तीस तीस सहाशे दोन भाडे मारले होते आपण आज. आणि तीनशे वीसचे मित्रांनो आपण सी एन जी भरलाय, तर चौदाशे बावीस रुपयाचा प्रॉफिट आहे. तर आपण ह्या पूर्ण वीकमध्ये आता सात दिवसात जवळजवळ दहा हजाराचं टार्गेट ठेवलेलं आहे मित्रांनो. सात दिवसात दहा हजाराचं टार्गेट फक्त आणि फक्त उबरला. त्याच्यामध्ये अकराशे रुपये आज केलेले आहेत. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आज सकाळी आपण फक्त दहाला लॉग इन केलेलं आहे, दहा ते एक आणि मग चार ते आठ साडेआठ वाजेपर्यंत, म्हणजे जास्त वेळ अर्निंग केलेलं नाही आहे. तर स आता उद्यापासनं आपण आपलं टार्गेट पूर्ण करणार. जवळजवळ उबरला पंधराशे सोळाशे रुपये रोजचं टार्गेट आहे आपलं ठेवणार आहे. तर दहा हजाराचं पूर्ण टार्गेट ठेवलं हप्त्यामध्ये. तर पाहूया आपण या टार्गेट अचीव करू शकतोय की नाही, तर तुम्हाला ते कळलंच. आजचा व्लॉग आहे, जो आजचा व्लॉग आहे आपण तो उद्या अपलोड करू, तुम्ही नक्की पहा पूर्ण. तर भेटूया आपण पुढं उद्या.